नमस्कार. खबरबातच्या आजच्या विशेष भागात पाहूया रिलायन्सची बनवाबनवी आणि आता सारवासारव. Reliance समूहाने कट कारस्थान करून महादेवी हत्तीण हिरावून घेतली. माणसाळलेली हत्तीण मठाकडून मिळवण्याचा प्रयत्न यापूर्वी देखील झाला होता. त्यामुळे कटकारस्थान या शब्दप्रयोगाला बळ मिळाले आहे. महादेवी हिरावून घेतल्याने Reliance समूहाबद्दल जनमानसात तीव्र नाराजी पसरली आहे. त्याचा फटका रिलायन्सच्या उत्पादनांना बसत आहे. त्यामुळेच वनताराच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयाने आदेश दिले तर महादेवी परत करू अशी भूमिका मांडून सारवासारव केली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांची कोल्हापूर भेट हा डॅमेज कंट्रोलचा भाग होता हे आता स्पष्ट झाले आहे. महादेवी हत्तीण परत येणार अशा आशा पल्लवित झाल्या असल्या तरी परतीचा प्रवास मात्र तितकासा सोपा नाही. महादेवी हत्तीण प्रकरणात सर्वोच्च न्यायालय नियुक्त उच्चाधिकार समितीने महादेवी हत्तीण राधेकृष्ण मंदिर हत्ती संगोपन ट्रस्टला सुपूर्द करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाला जैन मठाने प्रथम उच्च न्यायालयात आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीने दिलेला आदेश उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश रेवती मोहिते ढेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठाने कायम ठरवला. हत्तीणीचा धार्मिक कार्यासाठी उपयोग करण्याला महत्त्व न देता तिच्या संगोपनाला प्राधान्य द्यावे असे मत नोंदवले. आता महादेवी हत्तीण परत करावी असा जनरेटा वाढला आहे. रिलायन्सच्या उत्पादनांवर बहिष्काराचे अस्त्र उगारण्यात आले आहे. त्यामुळे रिलायन्सची पिछेहाट झाली आहे. Reliance उद्योगाला फारसा आर्थिक फटका बसणार नसला तरी रिलायन्सवर सामाजिक दबाव मात्र वाढला आहे. रिलायन्सने आता पेटाशी संगनमत करून महादेवी हत्तीण हिरावून घेतल्याचा होणारा आरोप रिलायन्सच्या प्रतिष्ठेला मारक ठरला आहे. त्यामुळेच त्यांनी आता महादेवी हत्तीण परत करण्याची तयारी दर्शवली आहे. आता पाहूया महादेवी हत्तीणीच्या परतीचा प्रवास सोपा आहे की अवघड आणि त्यामध्ये कायदेशीर अडचणी कोणत्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने महादेवी हत्तीण वनतारा प्राणी संगोपन केंद्राकडे सुपूर्द करण्यात आली आहे. त्यामुळे आता शासन स्तरावर निर्णय होऊ शकत नाही. वनताराने पश्चाताप बुद्धीतून महादेवी हत्तीण परत करण्याची तयारी दर्शवली असली तरी त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचेच आदेश मिळवावे लागतील. महादेवी हत्तीण परत आणायची असेल तर सर्वोच्च न्यायालयात 30 दिवसांच्या आत घटनेच्या कलम 137 अंतर्गत पुनर्विचार याचिका दाखल करावी लागेल. त्यासाठी वनताराकडून महादेवीची हेळसांड होत आहे याचे पुरावे सादर करावे लागतील. पुनर्विचार याचिका यशस्वी होण्याचे प्रमाण मात्र केवळ 1% आहे.
सर्वोच्च न्यायालय नियुक्त उच्चाधिकार समिती आपला निर्णय बदलण्याची शक्यताही फार कमी आहे. त्यामुळे महादेवीला परत आणण्यामध्ये कायदेशीर अडचणी आहेत. असे असले तरी सर्वोच्च न्यायालयाने महादेवीला Reliance समूहाच्या वनतारा प्रकल्पाकडेच का सोपवले हा प्रश्न उरतोच. सर्वोच्च न्यायालयाने अन्य पर्यायांचा विचार केलेला दिसून येत नाही. त्यामुळे तूर्तास महादेवीला रिलायन्सच्या ताब्यातून अन्य संस्थेकडे सोपवावे आणि नंतर महादेवीला नांदणी मठाकडे सोपवावे यासाठी जनआंदोलन तीव्र होण्याची गरज आहे.